Rajabhyasmantraमध्ये मी तुमचं स्वागत करते. F one वाढ, विकास आणि विकासाचे विविध दृष्टिकोन यामधील बालसाहित्याचे मानसशास्त्रीय महत्त्व. मानसशास्त्राच्या दृष्टीने बालक हा शब्द प्रामुख्याने जन्मापासून कुमार अवस्थेपर्यंतच्या काळाला वापरला जातो. बालकाच्या जन्मापासून त्याच्या कुमार अवस्थेपर्यंत चांगल्या गुणवत्तेची जी पुस्तके निर्माण केली जातात त्याला बालसाहित्य म्हणतात. या प्रकारच्या पुस्तकामधून बालकांचे मनोरंजन होते, बालकाला आनंद मिळतो व त्या बालकाची अभिरुची वाढण्यास मदत होते. साधारणपणे पंधराव्या शतकापासून बालसाहित्य हे गोष्टीरूपाने बालकांना सांगितले जाते. घरातील आजी आजोबा प्रामुख्याने लहान बालकांना गोष्टी, थोरामोठ्यांची चरित्रे सांगत असत. म्हणजेच त्या काळात बालसाहित्य हे मौखिक स्वरूपात होते. एकोणीसाव्या शतकापासून बालसाहित्य फार मोठ्या प्रमाणात प्रकाशित होऊ लागले. बालसाहित्यामध्ये बालगीते, कविता, परीच्या कथा, लोकगीते, अंगाई गीते, कथा, थोरामोठ्यांची चरित्रे, कल्पनेवर आधारित कथा इत्यादी गोष्टींचा समावेश केला जातो. पुढचा पॉईंट आहे बालसाहित्याचे महत्त्व. तर बालसाहित्यामुळे बालकांचे मनोरंजन होते व त्याचबरोबर त्यांच्या मनावरील ताण कमी होण्यास मदत होते. बालकाच्या मानसिक विकास चांगला होण्यास मदत होते. उदाहरणार्थ मनोरंजक कथा, गाणी इत्यादी. इतिहासातील थोरामोठ्यांचे चरित्र असणाऱ्या कथामधून ऐतिहासिक ज्ञानात भर पडते. थोर व्यक्तींच्या अंगी असणाऱ्या चांगल्या गुणांपासून संदेश मिळतो, त्यामुळे स्वतःमध्ये त्याप्रमाणे बदल करता येतो. बालसाहित्य वाचनाने बालकातील सौंदर्यात्मक दृष्टीचा विकास होतो. परिकथा, देवदेवतांच्या कथा या चित्ररूपात मांडलेल्या असतील तर त्यामुळे बालकाची अमूर्त विचार करण्याची शक्ती वाढते, त्याच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो. त्याचप्रमाणे कथा, चित्ररूप गोष्टी, गाणी, लोकगीतं, कविता यांच्या ऐकण्यामुळे किंवा वाचनामुळे बालकाला आपल्या संस्कृतीची ओळख होते. Thank you.
यासारख्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअरसुद्धा करा. Thank you.